हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? आशा करते की तुम्ही चांगले असणार. आणि आता बघा, हे बघा, दोन्ही मशीन बंद आहे. तर 1 वाजता लाईट गेली, नाही सॉरी, लाईट लाईट नाही गेली, म्हणजे त्या मशीन, ती वाली मशीन आहे ना, त्याची डाय खराब, म्हणजे पीस बरोबर निघत नव्हते. तर आम्ही आतापर्यंत वाट बघत होतो 1 वाजल्यापासून, 4 वाजले आता. तर फायनली आता मशीन म्हणजे डाय घेऊन गेलेत बनवायला, तर येतील आता. तर तेच वाट बघते आणि मी विचार करते की म्हणजे तुम्हाला एक म्हणजे असा लॉंग व्हिडिओ बनवायला तर टाईम नाही भेटत आता, कारण दोन दोन चॅनल आहेत माझे यूट्यूब चॅनल. तर सगळ्यात पहिलं तर माझ्या चॅनलवरती म्हणजे 500 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. असंच सपोर्ट करत राहा. आणि माझं दुसरं चॅनल पण आहे, Pooja Vanjare 8456, दुसऱ्या चॅनलचं नाव आहे. तर दुसऱ्या चॅनलवरती माझे 3000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. आता सध्या 2970 सबस्क्रायबर आहेत माझे यूट्यूबवरती. तर असाच सपोर्ट करत राहा आणि जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा. ठीक आहे, चला, बाय बाय, टेक केअर.